Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
ठाण्यात अर्ज भरण्यासाठी महिला उमेदवार रुग्णवाहिकेतून आल्या. कुकरच्या स्फोटात झाल्या होत्या गंभीर जखमी. सोमवारी सकाळी घरात जेवण बनवत असताना कुकरचा स्फोट होऊन त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामुळे मंगळवारी त्या रुग्णवाहिकेतून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पालिकेच्या प्रभाग समितीत आल्या होत्या. ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक सव्वीस म्हणजे मुंब्र्यातील शैलेशनगर परिसरातून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने संगीता दवणे यांना उमेदवारी दिली आहे. सोमवारी सकाळी घरात जेवण बनवत असताना कुकरचा स्फोट होऊन त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामुळे मंगळवारी या रुग्णवाहिकेतून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पालिकेच्या प्रभाग समितीत आल्या होत्या. ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा मुंब्रा परिसरात राष्ट्रवादी पक्षाची मोठी ताकद आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवार यांची तर नजीम मुल्ला आणि आनंद परांजपे यांनी अजित पवार यांची साथ दिली. विधानसभेला या दोन्ही गटामध्येच येथे लढत झाली होती. त्यात आव्हाड हे विजयी झाले होते. आता ठाणे महापालिका निवडणुकीतही दोन्ही गटांमध्ये लढत रंगणार असल्याचे चित्र असून दोन्ही गटाकडून गेल्या काही महिन्यांपासून उमेदवारांची चाचपणी करण्यात येत होती. मुंब्र्यातील शैलेशनगर हनुमाननगर भागातील प्रभाग क्रमांक सव्वीस मधून मागील निवडून काँग्रेसच्या पक्षाच्या तिकिटावर दीपाली भगत या निवडून आल्या होत्या. त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर त्यांच्या विरोधात अजित पवार गटाने संगीता दवणे यांना उमेदवारी जाहीर केली होती. त्या वृक्ष प्राधिकरण समितीवर सदस्य होत्या. तसेच त्यांनी दीपाली भगत यांच्या विरोधात गेल्यावेळी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांना पाच हजार पाचशे पन्नास मते मिळाली होती. तर दीपाली भगत यांना सहा हजार चारशे पंचवीस मते मिळवून त्यांचा पराभव केला होता. मंगळवारी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार होता, परंतु सोमवारी सकाळी त्या घरात जेवण बनवत असताना कुकरचा स्फोट झाला आणि त्यात त्या गंभीर जखमी झाल्या. या घटनेनंतर त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जखमी अवस्थेत असतानाही त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तयारी दाखवली आणि यामुळे त्यांना मंगळवारी मुंब्रा प्रभाग समितीत अर्ज दाखल करण्यासाठी रुग्णवाहिकेतून आणण्यात आले. यानंतर त्यांनी प्रभाग समितीत जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी अजित पवार गटाचे कार्यकर्तेही उपस्थित होते.
मैडम, क्या हुआ आपके साथ? अभी कैसी तबीयत है आपकी?
ठीक है, thank you Anwar भाई. अस्सलाम वालेकुम.
अ, कल मैंने कुकर चढ़ाई थी सुबह सुबह आठ साढ़े आठ बजे और अचानक वो कुकर ब्लास्ट हो गया और मैं उस वक्त किचन में ही थी, लेकिन अल्लाह ने मुझे बचाया कि मेरे पीठ पे ही लगा है और थोड़ा सा शोल्डर पे लगा है. तो इस तरह से चलो मैं काफ़ी सेफ हूँ. वो फॉर्म भर दिया.
फॉर्म भर दिया आपने?
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित दादा पवार से हमारे चार उम्मीदवार है. मैं पब्लिक से छब्बीस नंबर पैनल से.
कौन से पैनल से?
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे, मुंबई.